पंतप्रधान नरेंद्र modi यांच्या मातोश्रींबद्दल अपशब्द वापरणाऱ्या congress पक्षाच्या पदाधिकाऱ्याचा अहिल्यानगर शहरातील भारतीय जनता पार्टी सावेडी मंडलच्या वतीनं निषेध नोंदवण्यात आलाय. देशाचे पंतप्रधान नरेंद्र modi यांच्या मातोश्रींबद्दल congress पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना अपशब्द वापरल्याच्या निषेधार्थ अहिल्यानगर शहरातील सोनानगर चौक येथे निषेध व्यक्त करत निदर्शनं करण्यात आली. यावेळी सावेडी मंडल अध्यक्ष CA Dnyaneshwar काळे, महिला मोर्चा जिल्हा अध्यक्षा प्रिया जानवे, माजी नगरसेवक रामदास आंधळे, नितीन शेलार, संपत नलावडे, रेणुका करंदीकर, छाया राजपूत, शुभांगी केसकर, अशोक गायकवाड, दामोदर बठेजा, अनिरुद्ध घैसास, हेमंत पवार, करण ढापसे, रुद्रेश अंबाडे, आकाश सोनवणे, बाळासाहेब गायकवाड, प्रमोद बोऱ्हाडे, लखन शिंदे, सचिन कसबे, रोहित शहाणे, किरण चित्ते, रोहन ढवण, गणेश ढवण आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तर यावेळी बोलताना CA Dnyaneshwar काळे म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र modi यांनी देशाची प्रतिमा जगभरात मोठी केली आहे. सर्वसामान्य जनतेपर्यंत शासनाच्या विविध योजना पोहोचविण्याचं ते काम करतायत. आपला भारत देश झपाट्यानं विकसित होत असून 21व्या शतकाकडे वाटचाल करीत असून जगावर महासत्ता म्हणून राज्य करणार आहे. congress पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांचं मानसिक संतुलन बिघडलंय, त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र modi यांच्या आईंबद्दल अपशब्द वापरलेत. याचा निषेध म्हणून भाजपच्या वतीनं अहिल्यानगर शहरातील सोनानगर चौक येथे निदर्शनं केली आहे, असं ज्ञानेश्वर काळे यांनी म्हटलंय.
भारतीय जनता पार्टीचे लाडके पंतप्रधान माननीय विश्वगुरु नेते माननीय नरेंद्रजी modi साहेब यांच्या आईचं निधन होऊन जवळजवळ वर्ष होत आलंय, परंतु तरी सुद्धा या congressवाल्यांनी पंतप्रधान नरेंद्रजी modi यांच्या आईबद्दल जे कथित विधान केलंय त्याचा आम्ही भारतीय जनता पार्टी सावेडी मंडळाच्या वतीने जाहीर निषेध करत आहोत, त्यांचा धिक्कार करत आहोत. कारण ज्याची आई निकमी आहे तो मुलगा पुत्र निकम्माच असणार आणि त्यांना हेच अशी चाळे सुचणार. आपल्या सर्वांना माहिती आहे, आज भारतीय जनता पार्टीच्या मुळे, नरेंद्र मोदींच्या प्रयत्नामुळे भारत देश जगामध्ये घोडदौड करत आहे आणि ते यांना देखवत नाही. असे हे congress सरकार, निकम्म सरकार, ज्यांनी आधी आतापर्यंत कधीही त्यांनी आयुष्यात कुठलंही काम चांगलं केलेलं नाहीये. त्यासाठी आज आपल्याला मोदीजींना नाव ठेवण्यात त्यांचं बडाई मारतात, त्यामुळे त्यांचा आम्ही सर्व भारतीय जनता पार्टी सावेडी मंडळाच्या वतीने धिक्कार करत आहोत. आणि कुणाच्याही आईबद्दल कधीही चुकीचे शब्द न बोललेले असे आमचे पंतप्रधान, परंतु त्यांना आज एका काय म्हणतात निकमे पुत्राने त्यांना नाव ठेवावं याच्यापेक्षा दुसरा धिक्कार असू शकत नाही. त्या पुत्राचा आम्ही धिक्कार करत आहोत.
Bureau report, news today 24, Ahilyanagar.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital, obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, ahmednagar.
फोन 9850200017.